मी राकेश सूर्यवंशी, आपण पाहता LokRaja बातमी समतेची. तर आज आहे 8 मार्च, जागतिक महिला दिन. याच दिनाचे औचित्य साधून आपण आज आलेलो आहोत स्वारगेट गणेश किल्ला क्रीडा मंच येथे. आज पुणे महानगरपालिका अमृत महोत्सव वर्षानिमित्त महिला उद्योजकांचा औद्योगिक महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे. तरी आपण या उद्योजकाला, या महोत्सवाला भेट देऊया आणि त्या महिलांशी संवाद साधूया. कुठले प्रोडक्ट्स आहेत?
हे पूर्णम इकोविजन फाउंडेशन आमची NGO आहे. आम्ही वेस्ट मॅनेजमेंटमध्ये काम करतो. हे सगळं आपण वेस्टपासनं केलेलं आहे.
कशापासून?
वेस्ट आउट ऑफ बेस्ट, जुन्या वापरलेल्या कपड्यांपासून बनवलेलं आहे. तो आमचा प्रोजेक्टच हा आहे की जुन्यापासून नवनिर्मिती करायची. Thank you.
काय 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 बनवतो तुम्ही?
हां?
काय कुठले कुठले प्रोडक्ट्स बनवता मग?
मग याच्यामध्ये ते कोकणीचे हे आप्पे आहे, दाल ढोकलेचे आहे आणि थालपीठचे आहे, सगळे त्याच्यामध्ये.
कुठे बनवता सगळे? कुठे बनवताय?
ते वारजेला ऑफिस आहे त्यांच्या.
वारजेला आहे का?
हो, कारखाना आहे.
हे कधीपासून करताय? किती वर्ष?
5 वर्ष झाले ते करतात ते.
लोकांचा रिस्पॉन्स कसा भेटतो?
हो, भेटतो ना, आता चांगलं भेटतो. हो, त्यांच्या रिस्पॉन्समध्ये अमेरिका परत गेलेलं आहे त्यांच्या ते. हो.